नमस्कार मित्रांनो, कसे आहात? अभ्यास करताय ना? केलाच पाहिजे. 2025मध्ये सरकारी नोकरी मिळवायची आहे, त्यासाठी तुम्ही तयारी करतात. तर तयारी करताना तुमच्यासमोर जो सर्वात मोठा अडथळा आहे तो आहे अंकगणिताचा. तर अंकगणिताचा या अगोदर आपण मी सिलेबसचे व्हिडिओ तुम्हाला टाकले, सिलेबस कसा आहे, पॅटर्न कसा आहे ते तुम्ही बघितलं आहे. आता यानंतर आपण बघणार आहोत की टॉपिक वाईज PYQ म्हणजे आलेले प्रश्न आणि त्याच्या ज्या थोड्याशा कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट आपण बघणार आहोत इथं. तर मुख्य टार्गेट आहे 2025मध्ये महानगरपालिका आणि GMC भरती ह्या दोन परीक्षा बऱ्यापैकी मुलं फोकस करताय, अभ्यास करताय यासाठी. त्यासाठी आपण जे चॅप्टर वगैरे चॅप्टर वाईज व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो बनवणार आहे आपण संख्याशास्त्र या प्रकरणावर विचारले जाणारे प्रश्न. तर ते प्रश्न कसे विचारतात, प्रश्न कोणत्या टॉपिकवर प्रश्न फोकस होतो किंवा संख्याशास्त्र विषयामधला कोणत्या कन्सेप्टवर जास्तीत जास्त फोकस करतं TCS, हे आपल्याला बघायचं आहे. तर आजचा हा जो प्रश्न आहे मूळ संख्येवर प्रश्न काय आहे, 1 ते 40 मध्ये किती मूळ संख्या आहेत? काय विचारलं, 1 ते 40 मध्ये किती मूळ संख्या आहेत? तर मूळ संख्या म्हणजे काय, अशी संख्या की ज्या संख्येला एकने आणि त्या स्वतः त्याच संख्येने भाग जातो, या संख्येला काय म्हणतात, मूळ संख्या म्हणतात. हे लक्षात ठेवा. तर इथं काय, 1 ते 40 मध्ये किती मूळ संख्या आहे? तर प्रथम तुम्हाला मूळ संख्या पाठ असाव्यात. 1 ते 100 दरम्यान कोणत्या कोणत्या आणि किती मूळ संख्या आहे हे तुमचं पाठच असलं पाहिजे, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सध्या आपण या प्रश्नावर बघू. 1 ते 40 दरम्यान पहिले 1 ते 10 दरम्यान 2, 3, 5, 7 हे झाल्या 1 ते 10च्या. 11 ते 20 मध्ये 11, 13, 17, 19 हे झाल्या 11 ते 20 मधल्या. नंतर 21 ते 30 मध्ये 23, 29, 31, 37. किती संख्या झाल्या? 4 4 8 आणि 4 12. तर याचं उत्तर आहे 12. मूळ संख्या 1 ते 40 दरम्यान किती मूळ संख्या आहे? 12. तर अशा 1 ते 100 दरम्यानच्या तुमच्या पाठ ठेवायच्या, त्या मी तुम्हाला सांगतो पुढं. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला मूळ संख्येवरचाच, TCSने विचारलेला मागच्या भरतीमध्ये. प्रश्न आहे, खालीलपैकी मूळ संख्या कोणती? 1 ते 100 दरम्यान तुमच्या पाठाच आहे, परंतु त्या समोरच्या जर विचारल्या तुम्हाला तर त्या कशा काढायच्या आहे का त्या संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो हे बघायचं. जर कुठल्याही संख्येने भाग जात नसेल तर ती मूळ संख्या, हे लक्षात ठेवा. तर पहिला पर्याय आहे, थोडं झूम करतो तुमच्यासाठी. पहिला पर्याय आहे 161, सेकंड आहे 221, 376, 437. या ज्या संख्या आहे ती याला कुठल्या संख्येने भाग जातो ते बघायचं. 161 या संख्येला 7ने भाग जाईल, 7 दुने 14, 21, 7 त्रिक 21, म्हणजे मूळ संख्या नाही. 221 I think याला भाग जात नाही कुठल्या संख्येने. पुढच्या पर्याय बघू आपण. 376 4ने भाग जाईल, 4 9 36, 16 राहिले, 4 चौक 16. याला 19ने भाग जाईल, 19 1 19, 19 दुने 38, खाली उरले 5, 19 त्रिक 57. ओके, याचा आन्सर आहे 221. म्हणजे 221 ही मूळ संख्या आहे. हे तुमच्या पाठ नाही राहू शकत, कदाचित 221 विचारतील, आणखी त्याच्या पुढचे विचारतील. हे तुम्हाला आपण जे विभाज्यतेच्या कसोट्या शिकू ना तर त्यामध्ये कळेल की त्या कसोट्या वापरून संख्या कशी करायची, कसे उत्तर काढायचं. तर हे जे संख्याशास्त्र चॅप्टर आहे याच्यामध्ये मूळ संख्या या वर्षाच्या ज्या कन्सेप्ट आहे त्या मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्या डिटेल आहे आपण त्या पुढे कोर्समध्ये आणि जे डिटेल चॅप्टर आपण घेऊ त्यामध्ये आपण बघणार आहोत. सध्या फक्त शॉर्ट्समध्ये बघा, याचा एक स्क्रीनशॉट घेऊन ठेवा तुमच्याकडे किंवा लिहून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक एक्झाममध्ये 2-3 प्रश्न हमखास यावर विचारतात, हे लक्षात ठेवा. तर पहिलं काय, मूळ संख्येची जी डेफिनेशन आहे, ज्या संख्येला स्वतःने तसेच एकने भाग जातो तिला काय म्हणतात? मूळ संख्या म्हणतात. मूळ संख्या समजलं? आपण दोन क्वेश्चन बघितलं, तुम्हाला ते लक्षात आलंच असेल. 1 ते 100 दरम्यान किती आहे? एकूण 25 मूळ संख्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहे? 2 3 5 7 असे टप्पे करायचे, 1 ते 10, 11 ते 20, असं लक्षात राहील तुमच्या. 2 3 5 7, 11 13 17 19, 23 29 31 37 41 43 47 53 59 61 67 71 सॉरी 71 73 79 83 89 आणि 97. असे किती आहे एकूण? 25.
25 मूळ संख्या आहे. आपण मागं PYQ बघितला, काय विचारलं त्यांनी की 1 ते 40 दरम्यान, हे 41 हे पुढं कटलं, असे प्रश्न विचारला 1 ते 40 दरम्यान. नेक्स्ट एक्झामला विचारू शकता 1 ते 50 दरम्यान. कदाचित असा विचारू शकता की 20 ते 50 दरम्यान किती मूळ संख्या आहे, असाही प्रश्न विचारू शकता. त्यामुळे जर सगळं पाठ असलं ना मित्रांनो, तर तुम्ही एका सेकंदात त्याचं उत्तर काढू शकता, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट काय आहे, ह्याच्या मूळ संख्या आहे असेही प्रश्न विचारता. 1 ते 25 मधल्या ज्या मूळ संख्या आहे त्याची बेरीज किती? 1 ते 25 ची बेरीज आहे 100, 1 ते 50 ची बेरीज आहे 325, 1 ते 100 ची बेरीज आहे 1060. आता हे सर्व तुम्ही कसं करू शकता. तुम्हाला जर विचारलं 1 ते 75 पर्यंत, तर 1 ते 75 पर्यंत असं करायचं आणि या संख्यांची बेरीज करून ती लक्षात ठेवायची. तुम्ही लिहून पण ठेवू शकता, कारण प्रत्येक वेळेस एक्झामला सर्व लिहित बसा, बेरीज करत बसा, हे करणं योग्य नाही. त्यापेक्षा अगोदरच जर करून पाठ ठेवलं तर ज्यावेळेस ऐन वेळेवर तुम्हाला तुमची परेशान होणार नाही, लगेच तुम्ही उत्तर टिक करून नेक्स्ट क्वेश्चन वर जाता, हे लक्षात ठेवा. <clears throat> जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्या काय असते? या मूळ संख्याच परंतु जोडीने आलेल्या, म्हणजे त्यामध्ये 2चा डिफरन्स असावा, फक्त 2चा. 3 ते 5, 3 + 2 5, 5 ते 7 11 13, 17 19 21 29 31, 41 43 59 61 71 73, असे किती आहे? एकूण 8 आहेत जोडमूळ संख्या. जर विचारलं 1 ते 50 दरम्यान किती जोडमूळ संख्या आहेत, असाही प्रश्न विचारू शकता, ते पण पाठ करून ठेवा. त्याने काय होईल, वेळ वाचेल आणि तुमचे हमखास मार्क मिळतील, लक्षात ठेवा. आपण हे बघितलं संख्याशास्त्राचं जे एक कन्सेप्ट आहे, संख्याशास्त्रामधली मूळ संख्या, यामध्ये संख्याशास्त्रामध्ये भरपूर कन्सेप्ट आहे की ज्यावर हा एकच जर टॉपिक घेतला तुम्ही संख्याशास्त्राचा, तर संख्याशास्त्रावर मूळ संख्या, नैसर्गिक संख्या, संयुक्त संख्या, जोडमूळ संख्या असे भरपूर कन्सेप्ट आहे आणि प्रत्येक एक्झाममध्ये हमखास तुम्हाला यावर 3 ते 4 प्रश्न बघायला मिळतील TCSच्या. जर तुम्ही ह्या सर्व कन्सेप्ट जर पूर्णपणे व्यवस्थित केल्या तर तुमचे हमखास 4 प्रश्न म्हणजे 4 2 8 मार्क्स तुमचे गॅरंटेड तुमच्या हातात राहतील, हे लक्षात ठेवा. तर याची तयारी व्यवस्थित करायचं आहे, सराव करायचा आहे. आज आपण हे दोनच क्वेश्चन बघितले आणि त्यावर हे जे पॉईंट नमस्कार मित्रांनो, जय हिंद. कसे आहात? अभ्यास करताय ना? <clears throat> केलाच पाहिजे. 2025मध्ये नोकरी मिळवायची तर त्यासाठी व्यवस्थित अभ्यास सुरू ठेवा. माझा परिचय देतो, मी आहे संभाजी आळंजकर. 2024मध्ये आरोग्यसेवक म्हणून माझी निवड झालेली आहे. तर याची तयारी करताना माझा मुख्य विषय होता अंकगणित मार्क मिळवताना. आपण या बऱ्याच विद्यार्थ्यांना हा या अंकगणिताचा अडथळा वाटतो अभ्यास करताना. तर त्याचा ह्याच्या सध्या म्हणजे जाहिराती आल्या आहेत, एक महानगरपालिका आणि एक GMC. तर याचा आपण सिलेबसचा एक्सप्लेनेशन अगोदर बघितलं आहे. तर यामध्ये आता आपण टॉपिक वाईज PYQ analysis बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत संख्याशास्त्र विषयाचं काही कन्सेप्ट आहेत छोट्या छोट्या, त्यावर कसे PYQ येतात आणि त्या कन्सेप्टवर नेक्स्ट टाइम कसे PYQ येऊ शकतात ते आपण बघणार आहोत. चला तर बघूया. नेक्स्ट हा प्रश्न बघूया. TCSने अगोदर विचारलेला प्रश्न आहे, 1 ते 31 या दरम्यानच्या समसंख्यांची बेरीज किती? हा प्रश्न 1 ते 31 दरम्यान विचारला. नेक्स्ट टाइम काय विचारू शकता, 1 ते 50 दरम्यान किती, 1 ते 100 दरम्यान किती, किंवा 20 ते 30 दरम्यान किती, असेही प्रश्न विचारतात. यासाठी जर तुमच्या कन्सेप्ट लक्षात असेल तर तुम्ही तुमचा वेळ वाचेल आणि बऱ्यापैकी मार्क्स तुम्ही मिळवशाल. तर बघूया 1 ते 30 दरम्यान समसंख्यांची बेरीज किती. तर प्रथम हे पॉईंट लक्षात घ्या काही, की समसंख्या विचारली तर 1 ते 31 दरम्यान एकूण समसंख्या किती, पहिले समसंख्या किती हे तुम्हाला काढावं लागेल, त्यानंतर तुम्हाला त्याची बेरीज करावं लागेल. तर याच्याच एक सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो. 1 ते 30 एकूण संख्या किती आहे? 1 ते 31 या आहे 31 संख्या. ओके, यातल्या काही सम असतील आणि काही विषम असतील. तर तुम्हाला कसं काढायचं तुम्हाला सांगतो मी. याला डिवाइड 2 करायचं. ओके, आणि याची फोड अशी करायची, किती 15. हां, तर 15 प्लस 16, म्हणजे एक काही समविषम असतील काही विषम असतील. तर आपल्याला हे बघायचं, तर 16 जास्त कोणत्या, आता येतं काय, ही पहिली जी संख्या 1 ही विषम आहे, 31 विषम आहे, म्हणजे एक विषम संख्या जास्त आहे, म्हणजे विषम किती असतील मग 16 असतील आणि सम किती असतील 15 असतील. तर आता यावेळेस याची जी आपल्याला बेरीज करायची, याचं सूत्र काय आहे समसंख्यांची बेरीज, याचं पहिली समसंख्या प्लस शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. आता आपण एकूण समसंख्या काढल्या किती 15. तर यातली पहिली समसंख्या काय येईल 1च्या नंतर, आता ही विषम आहे, हिच्या नंतर जी जी पहिली समसंख्या राहील ती काय राहील 2 अधिक हिच्या अगोदरची 31च्या अगोदरची समसंख्या काय असेल 30. ओके, 30 डिवाइड बाय 2 गुणिले एकूण समसंख्या किती आहे? 15. विषम किती विचारला? विषम किती होत्या? 16. जर असा प्रश्न विचारला की विषम संख्येची बेरीज किती, तर काय करायचं? इथं फक्त 16 करायचं. ओके, तर आपण हे सोडूया. 30 आणि 2 32 भागिले 2 गुणिले 15, 16 दोन्ही 32, 16 गुणिले 15 बरोबर 240. तर याचं उत्तर किती आहे? 240. हे लक्षात ठेवा. फॉर्म्युला काय सांगितलं मी तुम्हाला? फॉर्म्युला सांगतो डबल तुम्हाला. अगोदर समसंख्या काढून घ्यायच्या, नंतर समसंख्येच्या बेरजेचं सूत्र काय? पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. हे सूत्र लक्षात ठेवा. विषमला काय, ज्यावेळेस विषम विचारतील ना, तर विषमला पण काय करायचं, पुढं सूत्र मी तुम्हाला सांगणारच कन्सेप्ट वाईज कसं आहे. इथं फक्त काय करायचं, पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या गुणिले एकूण विषम संख्या, त्यावेळेस आणि भागिले 2 हे जे करशाल त्यावेळेस याची बेरीज येतील किती, जे तुम्हाला विचारली कशा दरम्यान किती विचारतील ते. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया, सेम कन्सेप्टवर आलेला हा आहे. पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? काय विचारलं? एक सम विचारते, दुसरं विषम विचारते, नंतर काय विचारतील, नैसर्गिक विचारतील. तर पहिल्या 50 नैसर्गिक संख्यांची बेरीज, 50 म्हणजे 1 ते 50. आता पहिल्या 50, 1 ते 50 नैसर्गिक म्हणजे पूर्णच 1 ते 50 पर्यंत सलग. मग किती संख्या आहे? किती संख्या आहे? 50 आहे. सम आणि विषम विचारले असत्या तर आपण याला डिवाइड बाय 2 केलं असतं, मग 25 सम आल्या असत्या, 25 विषम आल्या असत्या, हे लक्षात ठेवा. तर काय नैसर्गिक संख्येची बेरीज. आता याचं सूत्र सांगतो तुम्हाला. पहिली नैसर्गिक संख्या प्लस शेवटची नैसर्गिक संख्या भागिले 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या. सूत्र सेम आहे, फक्त मधले जे पॉईंट आहे सम विषम आणि नैसर्गिक हे चेंज करायचं. सूत्र तुम्हाला एक जर सूत्र पाठ असलं तर तुम्ही प्रत्येक त्याचं स्वतः सूत्र बनवू शकता आणि त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. <clears throat> चला तर बघूया आपण याचं. पहिली नैसर्गिक संख्या 1 अधिक शेवटची नैसर्गिक संख्या 50 भागिले 2 गुणिले एकूण नैसर्गिक संख्या किती काढल्या आपण? 50 काढल्या. ओके, तर याचं उत्तर बघूया. नेक्स्ट बघूया, 51 divide by 2 multiple by 50. Okay, 25 दुने 50, किती आले 51 मल्टिपल बाय 25, याचं उत्तर येईल 1275. गुणाकार करा, सोपा आहे, तर आहे 1275. ओके, असे क्वेश्चन आता हा जो आला आहे यासारखे सेम क्वेश्चन TCSने आतापर्यंत बऱ्याचशा एक्झाममध्ये विचारलेत. असं नका समजू की मनपामध्येच आलेलं आहे फक्त किंवा GMCमध्ये आलेलं आहे, पोलीस भरतीमध्ये आलेलं आहे. प्रत्येक एक्झाममध्ये तुम्हाला असे क्वेश्चन दिसतील. फक्त एक कन्सेप्ट पाठ करा, लक्षात ठेवा, कुठल्याही पेपरमध्ये जा आणि त्याचे मार्क मिळवा. सोपा आणि साधा उपाय. तर यावर ज्या कन्सेप्ट आहे याचे जे सूत्र आहे, तुम्हाला सूत्र सांगतो मी थोडक्यात, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन ठेवू शकता. बघा, प्रथम काय, नैसर्गिक संख्यांची बेरीज जर काढायची असेल तर काय सूत्र आहे, पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागिले याला डिवाइड बाय 2 आणि याला गुणाकार करायचा काय, एकूण नैसर्गिक संख्या, हे लक्षात ठेवा. दुसरा आहे सर्व समसंख्यांची बेरीज. आता सम जर विचारलं, इथं काय नैसर्गिक, इथं सम, पहिली समसंख्या प्लस शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या, हे लक्षात ठेवा. 3 नंबरला काय विचारलं, विषम, पहिली विषम संख्या प्लस शेवटची विषम संख्या डिवाइड बाय 2 गुणिले एकूण विषम संख्या. नंतर <clears throat> आता हे झालं यांची बेरीज काढताना. आता समसंख्यानंतरची क्रमाने येणारी, आता दुसरी असं सपोज सेकंड विचारले आपल्या प्रश्नामध्ये, समसंख्यानंतर येणारी किंवा आपण एक्स घेऊ शकतो, एक्सवी विषम संख्या काढायची जर असेल आपल्याला तर दिलेली समसंख्या प्लस एक्सवी संख्या वजा गुणिले 2 वजा 1, हे लक्षात ठेवा. नंतर समसंख्यानंतर क्रमाने येणारी एक्सवी समसंख्या, इथं काय विचारलं, समसंख्येनंतर क्रमाने येणारी एक्सवी विषम, समसंख्येनंतर क्रमाने येणारी सम <clears throat> बरोबर दिलेली समसंख्या अधिक एक्सवी समसंख्या वजा 2 वजा 2, हे लक्षात ठेवा. यावर तुम्हाला बरेचसे प्रश्न फोकस होतील, लक्षात ठेवा. आता यावर मी तुम्हाला एक प्रश्न सांगतो. हा काय फॉर्म्युला, समसंख्येनंतरची क्रमाने येणारी एक्स विषम संख्या. आता समसंख्या सपोज 2 ही समसंख्या आहे, आपल्याला काय विचारलं, 2 नंतर क्रमाने येणारी आठवी विषम संख्या कोणती, असा प्रश्न विचारला. काय, 2 नंतर क्रमाने, हे जाऊ द्या, 2 नंतर येणारी आठवी विषम संख्या विचारली आपल्याला, तर आपल्याला काढायचं याचा फॉर्म्युला काय करायचा, विषम संख्या बरोबर दिलेली समसंख्या किती आहे 2 गुणिले किती संख्या विचारली आठवी, 8 सॉरी 51, 2 नंतर आठवी समसंख्या किती, आठवी विषम संख्या विचारली आपल्याला. तर फॉर्म्युला काय आहे, 2 अधिक 8 गुणिले 2 वजा 1. या फॉर्म्युलानुसार, हा जो फॉर्म्युला या फॉर्म्युलानुसार जायचं आपल्याला. 2 अधिक 8 गुणिले 2 वजा 1, 2 आणि 8 10 गुणिले 2 वजा 1, 10 दुने 20 वजा 1 किती झाले, 20 वजा 1 19. म्हणजे उत्तर काय येईल, 2 नंतर जी आठवी क्रमाने येणारी विषम संख्या आहे ती काय आहे, 19 आहे, हे लक्षात ठेवा. अशाच समसंख्यानंतरची क्रमाने येणारी एक्स विषम संख्या, असे तुम्हाला यावरही प्रश्न विचारतील. हे जे फॉर्म्युले आहे हे व्यवस्थित लिहून ठेवा, यावर तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये भरपूर क्वेश्चन दिसतील. फक्त एवढंच जरी केलं तर तुमचे हमखास या कन्सेप्टवरचे 2 प्रश्न, 2 ते 4 प्रश्न हमखास तुम्हाला मिळतील, तुम्ही सोडू शकता आणि याचं मार्क तुम्हाला मिळतील. फक्त एवढेच करू नका, सगळ्या कन्सेप्ट इथं आपण 2 क्वेश्चन बघितले आणि त्यावरचे कन्सेप्ट बघितल्या. तर ज्यावेळेस आपण पुढे डिटेल व्हिडिओ बघू तर प्रत्येक टॉपिक वाईज त्या टॉपिकमधल्या पूर्ण कन्सेप्ट आपल्याला बघायचे आहे. एक सुद्धा कन्सेप्ट मी तुमची मिस का होऊ देणार नाही आणि तुमचा एक सुद्धा मार्क्स जाणार नाही अंकगणितातला, यावर मी लक्ष देईल. आणि तुम्हीही जर व्यवस्थित सराव केला तर तुमचाही कुठलाही प्रकारचा यामध्ये मार्क जाणार नाही आणि मनातली तुमच्या भीती निघून जाईल, हे लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास